मंडळी नमस्कार. सध्या फुल शेतीला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. मी असं का म्हणतोय मंडळी, कारण हे जे माझ्या हातात फुल आहे शेवंती, या फुलाला बाजारामध्ये चांगला दर मिळतो आहे. फुलशेती ही कधीकधी कोलमडते ही दराच्या बाबतीमध्ये, मग फुलं रस्त्यावर फेकून द्यायची वेळ शेतकऱ्यांना येते. पण सध्याचा काळ, सध्याचे दिवस हे बरे चांगले आहेत फुलशेतीला, कारण शेवंती फुल जे आहे मंडळी, हे शेवंती फुलाला शंभर रुपयाच्या किलो दर मिळताना त्या ठिकाणी दिसतोय. माझ्यासोबत मोहोळ तालुक्यातील पापरी गावातील अतुल फराटे नावाचा एक उच्च शिक्षित तरुण आहे. हा तरुण नोकरी करत करत आपली शेती सांभाळतोय. आपले वडील असतील, आपली आई असेल, आपले भावंड आणि पत्नीच्या सहकार्याने हा तरुण फुल शेतीमध्ये चांगली किमया त्या ठिकाणी करतोय. झेंडू शेती असेल, फुल शे शेवंती असेल, इतर विविध फुल शेती आणि तरकारी पिकं करून अतुल फराटे हा नोकरीपेक्षाही जास्त, नोकरीमध्ये जेवढा पगार मिळतो त्याच्या दहा पंधरा पट जास्त पैसा दोन ते तीन महिन्यामध्ये या शेतीमध्ये त्या ठिकाणी कमवते. रविवार असला तर शंभर टक्के शेतीमध्ये असतो आणि इतर दिवशी सुट्टी असेल की आपली नोकरी सांभाळून त्या ड्युटी शेतीमध्ये चोवीस तास राबण्याचं काम अतुल या ठिकाणी करतोय. आणि अतुलचं हे शेवंती फूल सध्या बाजारामध्ये चांगला भाव खाते. किती दर मिळाला? एकशे
एकशे पंच्याहत्तर रुपयानं जागेवर दिली आज.
एकशे पंच्याहत्तर रुपयाने जागेवर किलोनं शेवंती अतुलनी विकली. त्यामुळे अतुल शेवंती फुलामध्ये आणि फुल शेतीमध्ये समाधानी. फुल शेतीला काय काय आव्हान असतात आणि शेवंतीला एवढा दर कशामुळे मिळतो, कुठल्या सीझनमध्ये फुलशेती करावी पाहिजे, करावी लागते, केली तर परवडते, ही सगळी माहिती फुल शेतकरी असणारे किंवा फुल उत्पादक तरुण अतुल फराटे याच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे हा सगळा?
आपण एक एकराचा प्लॉट केला आहे.
कधीची लागवड आहे?
ही दोन मार्चला लागवड केली आपण.
दोन मार्च म्हणजे उन्हाळ्याचा.
हां, पूर्ण उन्हाळ्याचंच पीक आहे हे.
बर
शक्यतो फेब्रुवारीपासून जानेवारीपासून लागण करतात सगळे.
बर.
आम्ही दोन मार्चला केली होती.
किती प्लॉट आहे हा सगळा?
हा बारा हजार रोपांचा प्लॉट आहे.
बारा हजार. मग किती बाय कितीवर लावले?
हे आपण एक फुटावर दोन रोपं, हां, या पद्धतीनं बारा हजार रोपं लावलेत.
बर. हां.
हे रोप आपण सातारा साताऱ्याहून आणलेत.
बर
तीन रुपयाला एक रोप मिळाले आपल्याला.
बर. असं मधलं अंतर किती आहे मधलं?
मधलं सहा फूट आहे आपण, बेडमधलं अंतर सहा फूट आणि बेडवरचं अंतर एक फुटावर दोन.
बर. हां. मग रोपं लावली, सगळी रोपं चिटकली का?
नाही, कसं आहे, उन्हा ऊन आणि टेम्परेचर जास्त असल्यामुळं आम्हाला तो गेल्या वर्षी प्रॉब्लेम आला होता.
हं.
गेल्या वर्षी आमचा प्लॉट गेला होता.
हं.
मग यावेळी आम्ही काय केलं की मल्चिंगचा वेगळ्या पद्धतीने वापर केला.
बर
दरवेळी वीस मायक्रॉन वापरत होतो, यंदा आपण तीस मायक्रॉन आणि त्यात पण दुधी कलरचा वापरल्यामुळं ऊन परावर्तित होत होतं, त्यामुळं खा बेडमधलं टेम्परेचर कमी राहिलं, त्यामुळं आमची रोपं टिकली.
बर बर. हां हां.
आणि बुरशीनाशकाचा इतका त्रास होतो की सध्या आमच्या गावातला दहा पन पंधरा एकराच्या वर शेवंती गेली.
हं. बर बर.
मग त्यावेळी आम्ही काय केलं, ड्रिचिंगवर जास्त भर दिला.
बर बर.
या प्लॉटला कमीत कमी सहा ते सात वेळा हातानं ड्रिचिंग करून आम्ही पाणी ओतले हातानं उन्हाळ्यात, त्या तेव्हा ही रोपं टिकले.
हाताने? बर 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 उन्हाळ्यात. हां, मग आता मल्चिंग आता तर दिसत नाही ना मग त्यावेळेस?
नाही, आपण काय करतो की पावसाळा लागेपर्यंत मल्चिंग ठेवतो, का तर ऊन जास्त असते त्यावेळी, त्यासाठी मल्चिंगचा वापर करतो.
हां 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 बरोबर बरोबर. हां. हं,
पण ज्यावेळी एकदा फुटवा चांगली साईज येते, पावसाळा सुरू होतो, त्यावेळी मग आपण माती लावण्यासाठी मल्चिंग काढून घेतो आणि माती लावतो.
हं. बर
माती लावल्यामुळं याला जास्त फरक पडतो.
बर. मग किती की आता रोपं सगळी चिटकली, सगळं झालं व्यवस्थित, मग पाणी कसं देत होता सुरुवातीला?
हो हो. पाणी ह्याला कमी, सगळ्यात कमी पाणी लागते उन्हाळ्यात त्या पद्धतीने लागते टेम्परेचर असल्यामुळं, पण याला पाणी जास्त साठून चालत नाही.
बर. हं, हं,
आता पावसाळ्यात जर पाणी ह्याच्यात तीन तासाच्या वर जर साठलं तर रोपं जातात, बुरशीनं म्हणजे ते ओंबळल्यासारखे होतात.
हं. बर. हं, हं. म्हणजे पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे.
हां, निचरा होणारी जमीन पाहिजे पाणी.
बरं, मग आता ठिबकचं पाणी कसं देत होता उन्हाळ्यामध्ये?
उन्हाळ्यात आपण काय करतो, रोज एक तास याप्रमाणे देतो, रोज एक तास अर्धा तास पाणी देतो.
बर बर बर. रोपं मग लावल्यानंतर फुलं कधी सुरुवात झाली, कळी यायला कधी सुरुवात झाली?
कळी यायला आपण दोन महिन्यानंतर आपला प्लॉट सुरू झाला.
बर.
काही जण काय करतात, जास्त दिवस ठेवतात कळ्या, पहिल्यांदा झाड मोठं होण्यासाठी खोडतात, पण आम्ही काय केलं, दोन वेळाच खुरडा केला आणि त्यानंतर चालू केला आम्ही प्रोडक्शन.
खुडतात ते, खुडतात खुडतात. हां हां.
का तर त्यावेळी दोनशे रुपये किलो दर होता आपल्याला.
बर बर बर.
मग आमचं काय मत होतं की जर तिथंच आपले शंभर कॅरेट निघाले तर तिथंच दोन लाख होतील आणि आपला खर्च निघून जाईल.
बरोबर. दोन लाख खर्च निघून जाईल.
कारण आपला याला या प्लॉटसाठी एक लाख रुपये खर्च झाला.
बर बर.
चाळीस हजाराचे रोपं, मल्चिंग पेपर, औषध वगैरे हे सगळं सगळं ठिबक तरी आपण जुनं वापरलं, नाहीतर लाखाच्या आसपास खर्च जातो याचा, एक एकराचा.
हां हां. ठिबक वगैरे सगळं धरून. हां हां हां. तर किती प्लॉट आहे हा सगळा? एक तोड्याचं कसं गणित आहे याचं?
आपण याला तीन दिव चार दिवसाला हा तोडा झाला पाहिजे. आम्ही काय करतो, आठवड्यातून दोन तोडे करतो.
बर बर
आत्ता सध्या आपला एका तोड्याला तीनशे किलो माल निघतोय सध्या.
बर बर. म्हणजे सहाशे किलो माल होतो आठवड्यात.
हा, आठवड्याला आत्ता निघतोय, पण याच्या आधी कमी कमी मग पन्नास किलोपासून सुरुवात झाली, ती आता तीनशे किलोपर्यंत आलाय माल आपला.
हं. बरं, म्हणजे त- दोन तोडे म्हटल्यावर सहाशे किलो झाला आठवड्याला.
हा हा हा
आता पुढे वाढत जाईल की माल?
हा जाईल चारशे किलोपर्यंत आमचा प्लॉट जाईल. यंदा प्रोडक्शन खूप कमी आहे, कारण सगळं आबाळी वातावरण आहे, ऊन पडत नाही आणि सारखा पाऊस लागून असल्यामुळं कमी आहे.
बर. हं.
नाहीतर एकरी अर्ध्या टनाच्या वर जायला पाहिजे.
हां. बरं बरं. किती उत्पन्न होईल मग सगळं?
आपलं हे जे पूर्ण प्लॉट होस तर पाच ते सहा लाखापर्यंत जाईल.
सहा लाख जर म्हणले, खर्च किती त्यातला?
खर्च याला दीड लाखाच्या आसपास आलाय खर्च.
दीड लाख म्हणजे चार चार लाख रुपये प्रॉफिट होईल.
चार लाख रुपये प्रॉफिट होईल.
किती दिवसामध्ये?
हां, याचा काळ सहा महिन्याचा काळ आहे.
सहा महिन्यात. सहा महिन्यात चार लाख.
हां,
मग शेव ही किती झाड लावल्यानंतर किती दिवस चालतं हे? चार महिने.
चार महिने चालते.
चार महिने.
हां,
मग तोडा करताना मजूर मिळतात का मग कसं?
मजुरांचा आता सध्या खूप प्रॉब्लेम आहे, पण आमच्यात रेग्युलर चालू आहे.
जॉईंट फॅमिली एकत्र असल्यामुळं.
हां, आणि आम्ही काय करतो, बाहेरचे जे लेबर आहेत ते आपले रेग्युलर काम ठेवतोय, म्हणजे त्यांनी दुसरीकडे कुठं जायची गरज नाही, रोज आपल्यात काम.
हं. बर बर बर. हां.
त्या पद्धतीनं मग आम्ही दोन तीन लेबर सांभाळले.
कळई भरपूर फुलले आहे, मग याला काय औषध वगैरे व्यवस्थित वेगळं दिलं आहे का काय?
होय, आपण आता वेगवेगळ्या प्रकारचे आता मार्केटमध्ये रासायनिक म्हटलं तर भयान कंपन्यांचे औषध आहेत. हां, कुठल्याही कंपनीत असं काय आम्ही एक ह्याचं आणत नाही, प्रत्येक कंपनीचं वापरतो.
कंपनीचे. हां. हं. बरं, मग आता फूल तोडल्यानंतर मग कळी ज्यावेळेस फुलायला लागते मग त्यावेळेस पाणी कसं प्रमाण असते?
नाही, आत्ता पाऊस पडायला लागल्यापासून तर पाण्याची गरजच नाही.
बरोबर. हां.
वापसा आल्यानंतर एक दोन तास पाणी खूप झालं.
बरं. शेवंतीला असं म्हणजे अडचण काय भासते? रोगराईची वगैरे कुठली अडचण असते?
नाही, याचा विषय काय माहिती आहे का, हे जे पान जे आहे हे जाड पान आहे.
हं. बर.
तुम्ही झेंडू वगैरे जे आहे त्याचं पातळ पान येतं, त्यामुळे रोग लगेच चिटकतो.
हां. बर.
ह्याचं पान जाड असल्यामुळं ह्याला रोग कमी चिटकतो, त्यामुळे हे जास्त दिवस चालते.
हां. हं.
सहा महिने चा चार महिने जे चालायचं हे जे ते आहे ते त्याचं पान जाड आहे, त्यामुळं रोगराई लवकर चिटकत नाही.
बर बर बर. हां हां हां. हं.
पण पहिल्या रोप आपण लावल्यापासून चालू होईपर्यंत सगळ्यात जास्त ताप आहे याला, बुरशी खालून जास्त चिटकते आणि रोपं जाण्याचं प्रमाण जास्त आहे.
हं. हं, हं.
नाहीतर परत काय रेग्युलर बुरशीनाशक
हं. बाकी असं थ्रिप्स वगैरे असं काय वेगळं काय नाही त्याच्यावर?
थ्रिप्स राहतं, थ्रिप्स जर आलं तर या पुलावर आपलं काळपटपणा येतो.
बरं. हां. जिथं साईडला.
हां, मग हे फुल पूर्ण पांढरं शुभ्र दिसलं तर मार्केटमध्ये ह्याला व्हॅल्यू व्हॅल्यू आहे, नाहीतर आपलं मग दुसऱ्यापेक्षा वीस रुपये कमी जाणार.
हां. बरं बरं. जागेवर किती दर मिळाला?
आज एकशे पंच्याहत्तर रुपये, मला तर कळतंय दुसऱ्यांची एकशे ऐंशी रुपये खरेदी आहे.
हां. बरं बरं.
सोलापूरला सध्या दोनशे रुपये मार्केट आहे आज.
सोलापूरला कुठं मार्केट जास्त कुठं याला?
हां, आज सोलापूरला दोनशे रुपये मार्केट. आम्ही सोलापूरलाच मार्केट करतोय. सोलापूर आणि हैदराबादला चांगलं खपतंय, हैदराबादला पण खूप खपतंय.
हं, हं. बरं, आता ही काढून झाल्यानंतर परत शेवंती लावतात का मग?
नाही नाही, आता आपण दिवाळीला हा प्लॉट संपला की दिवाळी नोव्हेंबरपासून दोन महिने गॅप द्यायचा, परत दुसऱ्या प्लॉटमध्ये शेवंती जानेवारीत करायची, जानेवारी फेब्रुवारी.
मग हां. हं. जानेवारी, मग त्यावेळेस ती दर दर सापडतो.
नाही, तो परत प्लॉट मेला चालू होतो, दोन तीन महिन्यानंतर चालू होतो.
बरं. हां. मी
आणि मे पासून सगळे उत्सव आहेत, सण आहेत, त्यामुळं श्रावण आला, गणपती आले, पोळा आला, हे असे सगळे सण शक्यतो पाडव्यानंतर चालू होतात, त्यामुळं दर राहतो.
हां, सण आहे. हां. तुझ्याकडे तर शेवंती पण आहे आणि शेजारी झेंडूचाही प्लॉट आहे, मग कुठलं फुल आणि कुठं चांगलं बाजारात चांगलं दर देते?
हां, झेंडू पण आहे. शेवंती प्लॉट जास्त दिवस टिकल्यामुळं शेवंती परवडते.
बरं. आणि रोगराईला?
झेंडू कसा आहे, महिन्यात खराब होतो.
बरं, रोगराईला कुठलं चांगलं आहे?
महिना रोगराईला पण शेवंती चांगली आहे की बाबा बळी पडत नाही लवकर.
बरं.
शेवंतीला आता ही फूल आहे, नाजूक आहे, मग हे समजा तोडा जर एका दिवशी झाला नाही, मजूर आले नाही, मग काय नुकसान तसं होतं का मग?
नाही, नुकसान नाही होत. फुलाची साईज पूर्ण पाकळ्या जर उमलल्या तर पाकळ्या गळायला सुरू होतात.
हां. बर
म्हणजे तुम्ही असं फुल खाली टाकलं तर पाकळी गळते.
बर
त्यामुळेच मार्केट व्हॅल्यू कमी होती थोडी, पण असं काही नाही की खराबच होऊन जातोय माल. माल खराब होत नाही.
तोडा म्हणजे तोडा वेळेत करणं गरजेचं आहे.
नाही, काही लोक आता पाच सहा दिवसाचा पण गॅप देऊन तोडतात. आठवड्यात नाही, काही जण एकदा एकदा. आता काही जण गणपतीमुळे दर वाढतील.
हां.
मागच्या मागचा तोडा आम्ही एकशे तीसनं दिला होता.
बर.
आता काही जण थांबलेच होते आठ आठ दिवस की बाबा प्रोडक्शन जास्त चला दोनशे रुपयानं म्हटल्यावर भरपूर पैसा झाला, त्यासाठी थांबले लोक.
हां. बरोबर. हां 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 मग ते मग ते वेळेवर तोडणं महत्त्वाचं आहे.
हां, वेळेवर तर तोडणं महत्त्वाचं आहे, कारण ट्रेसमध्ये झाड जात नाही.
आता तू मगाशी म्हणला की याला पाणी निचरा होणारी जमीन पाहिजे, मग आता काळ्या मातीत लावलं तर कसं मग?
नाही, काळ्या मातीत पण प्लॉट आहेत, पण पाणी थांबलं नाही पाहिजे त्या त्या प्लॉटमध्ये.
बर. हां.
पाऊस जर पडला तर तुम्हाला त्यातून चालता आलं पाहिजे लगेच, असा प्लॉट पाहिजे.
हं, हं.
पाणी जर त्या प्लॉटमधून निघून जात असेल तरी चालते.
किती एका झाडाला साधारण किती फुलं लागतात, कसं असतं?
प्रोडक्शन याचं जास्तच असेल, असं काय फुलावर अंदाज नाही आपण केला, पण प्लॉटवर एक जर एकराचा प्लॉट असेल तर सात आठ टनापर्यंत तोडा जाईल सगळा ना.
हां. हं. जात जातो. आणि फवारण्या वगैरे काय वरणं असतात का याला?
हां, स्प्रेवरनं देतो आपण, आठवड्याला एक स्प्रे देतो.
बर. मग कधी दिवसा घ्यायचा का संध्याकाळी घ्यायचा, कधी घ्यायचा?
वातावरण बघून दिवसा चालतोय, सकाळ संध्याकाळी चालतो.
बर. हां, मग जास्त.
नाही, ते कसं आहे औषधाच्या त्याच्यावर आहे.
बर
काही औषधं अशी आहेत की ते टेम्परेचरची चालतात, म्हणजे उन्हातच चालतात, त्याशिवाय त्यांचा रिझल्ट चांगला मिळत.
बर. हां हां. बरोबर. हां
आता आबाळ असेल तर मग तुम्ही री मारावी लागतात.
हां.
आणि यावर कसं आहे, पावडरची औषधं कमी मारायची, कारण पावडर ह्याच्यावर फुलावर बसले का फुल काळं दिसते, काळं दिसते.
बर. खराब खराब होतं. हां, बरोबर. हां हां हां.
त्यामुळे लिक्विडमधली औषधं आपण वापरतो जास्त.
लिक्विडमधले. बरं. अमावस्या पौर्णिमेचं काय गणित असतं का याचं?
नाही, इतका ह्याच्यावर नाही त्याचा अटॅक होत आळीचा.
बरं
आणि प्रत्येक बुरशीनाशकाबरोबर एखादा आळी साधं वापरतो, त्यामुळे इतका आम्हाला तर जाणवलं नाही.
बरं. शे
शेवंती इतका नाही, ते झेंडू इतका नाही जाणवला.
बरं बरं बरं. मग जे शेवंतीला काळजी काय घ्यायला पाहिजे? चांगलं तुम्हाला उत्पन्न निघालं, मग असं काय लक दक्षता काय घेता तुम्ही?
दक्षता घ्यायला कसं आहे, पहिल्यांदा
लागवड.
लागवड योग्य झाली पाहिजे, त्यात शेणखत वगैरे चांगलं भरून.
हां. रोपं निवडताना कशी निवडायची?
नाही, आता आपण कसं आहे, आपण ऑर्डर देतोय, त्यातलं काय आपण तज्ज्ञ नाही, कोण शेतकरी तज्ज्ञ नाही.
बरं. हां. बरं बरं. तरी पण काय काळजी घ्यायची?
आम्हाला अशी काही जण फसवतात पण आता आमच्या गावात तसे दोन तीन किस्से झालेत की फुलच लागलं नाही.
बरं बरं बरं. फेलच गेला प्लॉट.
शेवंती दिसते, झाड मोठं आहे पण फुल नाही लागलं, असे पण प्लॉट आहेत.
बरं बरं बरं.
पण आता यात कोण तज्ज्ञ नाही आहे की बाबा रोप कसं आलंय ते आपल्याला चेक करून घेता येईल.
हां.
ह्या काय फक्त हा फक्त विश्वासाचा भाग आहे.
बरं.
आम्ही साताराहून आणतो रोपं, मग काही जणांना चांगले लागतात, काही जणांना असे पण आहेत.
हं, हं. फेल होतं. हां हां. बरं.
आणि हे रोप कसं थंडीत तयार होणार रोप आहे, त्यामुळं सातारा सांगलीकडे तयार होतं हे.
बरं बरं. हां, तिकडे वातावरण थंडावा.
हा, त्यामुळं तिथल्या नर्सऱ्यांनीच फक्त होते, इथल्या आपल्या नर्सरींनी होत नाही, सोलापूर जिल्ह्यात नाही तयार.
हां. बरं, मग काळजी काय, म्हणजे चांगला माल येण्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे?
आपण पहिल्यांदा तर बुरशी आणि रोप सांभाळलं पाहिजे लहानपणी, आणि एकदा रोप दोन तीन महिने जर सांभाळलं रोप की परत काय होत, हां, परत फक्त पा पावसाच्या पाण्यालाच जपावं लागतं.
बरं. लहान असताना लहान असताना. हं. किती हाईट जाते साधारण या याची झाडाची?
हे आपले कमरेपर्यंत तीन फुटापर्यंत पण जातात प्लॉट.
तीन फुटापर्यंत.
होय, जसे सांभाळलं आपण आणि त्या जमिनीचा पोत कसा आहे यावर ह्याचं डिपेंड आहे.
मग काय झालं असं? बरं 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 बरं
ज्या ज्या जमिनीत चांगला कस असेल त्याचं प्लॉट आत्ता गो आपण कमरेच्या वर पण आहेत आणि चांग चांगले माल पण निघतात.
बरं बरं. हां, किती रेट राहिलं तरी परवडतं? कमीत कमी किती रेट राहावा?
तसं आत्ता आपण पन्नास रुपये जरी रेट पकडला तरी दहा किलोचं कॅरेट राहतंय, पाचशे रुपयाला कॅरेट झालं.
हं, हं. बरोबर
मग आज पाचशे रुपयाला कोणतं कॅरेट जाते आणि चार महिने तुम्हाला दर मिळतो, म्हणजे चार महिने ह्याचा तोडा करत मिळतोय.
बरोबर आहे. रोज पट्टी सारख्या.
हां, आठवड्याला तुम्हाला दोन तोडे सापडतात.
हं,
मी म्हणतो दोनशे किलो जरी माल निघाला, वीस कॅरेट झाले, दहा हजार रुपये पन्नास रुपयाने मिळाले, मग आठवड्याला दोन वीस हजार आले, महिन्याला लाख रुपये झाले.
हं. बरोबर. वीस हजार आहे. हां, बरोबर.
कोण देते लाख? ऊसाचे एकच लाख ते दीड लाख होतात एकरी वर अठरा महिन्यानंतर.
अठरा महिन्यानंतर.
मग ह्याला आबदलेलं काय हरकत आहे?
चार महिन्यामध्ये जिकडं तिकडे चार महिन्यात जिकडे तिकडे होऊन जातं सगळं.
हां हां
परत याला म्हणजे अ, फुलं गेल्यानंतर पुढं काढून टाकायचं, उपटून टाकायचं का मग?
हां, आपण लोटरून टाकतो.
बरं.
आपण ज्या प्लॉटमध्ये आता शेवंती करतोय त्या प्लॉटमध्ये परत दिवाळीला कांदा करतोय.
हां. बरं बरं
ही दोनच पिकं करतो आपण त्या प्लॉटला.
बरं बरं बरं.
शेवंती झालं का कांदा करतो, बरोबर जानेवारी फेब्रुवारीला संक्रांतीला कांदा निघतो, परत शेवंती करतो.
कांद्याचा बेवड मिळत असेल याला?
हां, कांद्यामुळे उलटा फायदा होतो, रान ताळावर येते चांगला. अजून
तळावर येतं. हां. मग तुम्ही उपट फुलं झाल्यानंतर मग उपटून टाकता का का रोटर का?
नाही आता लोटर मारतो आणि मातीत याचं खातच करतो.
हं, हं. आता नोकरी पण तू करतो, इकडे शेती, मग काय कुठलं बरं वाटतंय?
नाही, आजकाल कसं आहे, नोकरी ही आपल्या प्रतिष्ठेसाठी करायची आहे.
बरोबर. हां.
उत्पन्न त्या मानानं बघितलं आता पन्नास हजार पगारवाल्यांना वार्षिक उत्पन्न काय आहे?
हं, हं.
सहा लाख रुपये.
सहा लाख, बारा पंचे साठ, सहा लाख.
मग सहा लाख इथं एकरात होतेत ना.
हां, बरोबर.
नाही, पण ह्याला कसं आहे, शेती करणं पण असं काही सोपं नाही.
हां. बरं.
तुम्ही आत्ता जर घरून निघाला आणि म्हणाला की बाबा मी एक सारा भिजवून येतो, तर ते शक्य नाही ना तुम्ही गेल्यासारखं.
हं,
कारण तिथे गेल्यावर अनेक अडचणी आहेत, डेपी चालत नसेल, मोटरला काय नसेल, काय अशा बऱ्याचशा अडचणी आहेत असं.
हं, हं. लाईट आहे नाही आहे. हां. हं,
त्यामुळे शेती काही सोपी राहील नाही आत्ता.
हं.
पाठीवर तुम्हाला पंप घेऊन फवार फवारावं लागते, काबड कष्ट आहे.
हां हां हां
आणि आत्ताच्या मुलांना ते शक्य नाही आहे.
हां.
आत्ता ऐशोआरामात दहा पंधरा हजारावाले नोकरी लोक करतात.
हं.
मग काय बरं कुठलं वाटतं मग?
नाही, आम्हाला लहानपणापासून शेतीत आम्ही राबतोय म्हणून आम्ही करतोय.
हां, त्या नोकरी बी चालू आणि ही पण चालू आहे
हा, आम्ही जन्मल्यापासून ह्याच्यातच आहे.
शेतीत.
आम्ही म्हणजे आम्ही शाळा सुद्धा लहानपणी शाळेत जाताना आधी बोरं वे दहा वाजता याचायची आणि मग शाळेत जायचो, असं आम्ही कष्ट केलेलं आहे.
हां, त्यामुळे ती आवड निर्माण झाली.
त्यामुळं हा त्यामुळं आम्हाला आवड आहे. मी आता ऑफिसमधनं आलो का पहिल्यांदा रानात येतो, हा शेतात येतो.
हां, कपडे काढून लगेच शेतात तयार,
आमचा भाऊ पण व्यवसायावरून आलं का पहिल्यांदा आलं का तसं आम्ही आधी मळ्यात किंवा जनावरात असतो.
शेताकडे. हां, म्हणजे आईवडिलांना मदत करू लागायची आणि सगळं करू लागायचं.
हा हा हा
हां, मग आता फुल शेतीला आव्हान काय वाटतं तुम्हाला?
नाही आता कसं, हा नाही आता उलट सरकारचा एक मध्ये नियम आला की ते जे प्लॅस्टिकचे फुलं आहेत त्यावर बंदी आली.
झेंडू आहे, शेवंती आहे काय? हां, बरं बरं. हां हां हां.
ती जर पूर्णपणे बंदीच राहिली आणि ते जर काटेकोरपणे शासनानं पाळलं तर फुलशेतीला भवितव्य आहे.
हम्म, हम्म. आर्टिफिशियल फुलं जी असतात ती. हां,
तर फुलशेतीला भवितव्य आहे.
बर
आता आपण एक एकराच हां बोर्डो जे ते गुलाब बुकिंग केलंय आपण, तो जानेवारीत प्लॉट लावणार.
बर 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 बर
ते एक रोप वीस रुपयाला आहे, त्याचा पहिल्यांदाच खर्च सव्वा लाख आहे रोपांचाच.
बर. पहिला रोपांचाच. हां,
पण परत तीन वर्ष तुम्हाला मेहनत करायची नाही, काय नाही, फक्त फुलं तोडत राहायची.
झेंडू किती वर्ष चालतो मग?
ते गुलाब तीन वर्ष चालते.
गुलाब किती वर्ष लागतो? तीन वर्ष चालतो.
हा, आणि बोर्डो हा गुलाब एकदम गडद कलर येतो त्याचा आणि पूर्ण असा गोलमध्ये येतो तो, असा फुलत नाही, पाकळी नाही, असा गोल येतो.
कुठला गुलाब केला बुक मग? बोर्डो, म्हणजे गुलाबी कलरचा, लाल. बर. हां, बर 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 बर. हां हां हां.
आता त्याला दोनशे रुपये रेट आहे किलो.
दोनशे रुपये किलो. बर. फुल.
आणि त्याचा एक दिवसात तोडा आहे, आठवड्यातून चार तोडे होतात, तीन तर सहज तोडे होतात.
हां, आता ऊस वगैरे काय आहे का मग?
आहे ना ऊस पण आहे.
ऊसाचं काय गणित जुळत नाही का?
नाही ऊस सगळी काय तुम्ही जर आता समजा पाच एकर असेल जमीन, ज्यांच्याकडे लेबर आहे आणि कर कष्ट करायची तयार आहे त्यांनी करतात हे.
तीन हजार रुपये रेट आहे. हां हां हां. हम्म, हम्म.
आणि कसं आहे दोन तीन दरवर्षीच आपल्याला ह्याच्यात सक्सेस येईल असं पण नाही ना.
बरोबर. हां, बर.
आता गेल्या वर्षी आमचा प्लॉट गेलता शेवंतीचा, वर्षभर आम्ही वायाच गेलो ना ह्या शेवंतीमध्ये.
काहीच दर नव्हता मिळाला.
दर होता पण आपला प्लॉट नाही आला, रोपं खराब लागली.
बर बर बर. हां हां हां.
मग असं पण होतं ना. आता आपण आम्ही जमीन केलेली त्याच्यात पाच एकर पाच सहा एकर ऊस आहे आणि घरी पण एकरभर ऊस आहे.
बर बर. पण ते ऊसाचं गणित.
ऊसाचं गणित कसं आहे ते अठरा वर महिन्याला येतोय त्याचा.
हां, इकडे ताजा पैसा.
आणि आता या त्यामुळं कसं आहे हे वर्षभर चलन चालू राहतं.
हां, आणि ताजा पैसा आहे.
हां, ताजा पैसा
याला आळी वगैरे काय पडते का फुलाला याला?
पडते ना, आळी पडते.
बर. त्याचं पण टॉनिक औषध असतं का?
हो, औषध आपण रासायनिकमध्ये गेला ना तर किती पण औषध आहे, पण त्यात पण आता इतके डुप्लिकेट औषध आलेत.
हं. बर.
आता आपण कुठल्या कंपनीचं नाव नाही घ्यायचं.
हां हां.
पहिलं असं तणनाशक असं मारलं तर पूर्ण जळत होतं.
बरोबर.
आता तुम्ही तणनाशक मला किती पण मारा, किती पण मिलियन मारलं तरी त्याचा रिझल्ट नाही,
जळत नाही मग सगळेच राय.
रिझल्ट नाही, बोगस प्रकार. आता ते काशीगावला नाही का झालं, बोगसच.
हां हां. बोगस खताची कंपनी सातारा.
त्यामुळं असं म्हणजे काय परिणामच होईना झालाय.
याचं मार्केट कुठं मग शेवंतीचं? सोलापूर.
सोलापूर आणि हैदराबाद चांगलं
बरं, हैदराबादला कसा रेट मिळतो मग? तिथलं आव जाणं कसं?
खर्चिक आहे.
बर
वीस रुपये खर्च हैदराबादला येतोय आणि इथं सोलापूरला आपल्याला सात ते आठ रुपये सगळा खर्च येतो.
बर बर.
म्हणजे नेण्या आणण्यापासून त्यांचं कमिशन वगैरे सात ते आठ रुपये किलोला तिथला खर्च येतो.
पेमेंट कसं जागेवर मिळतं कसं?
नाही, त्यांचं कसं आठवड्याला पेमेंट आहे.
बर बरं.
हां
व्यापारी म्हणजे पेमेंटची खात्री असते का?
हां, आपण रोज त्याच्यापाशी असल्यामुळं खात्रीच ना.
हां हां. आता किती वर्ष आले झेंडू शेवंती किंवा फुलशेती चालू आहे तुझी?
मी आम्ही झेंडू ह्याच्यात चांगल्या दहा वर्षापासून असेल, पण शेवंती ह्याच्यात मागच्या तीन चार वर्षापासून आहे.
बरं. आणि शेवंती? मग आता हा एकशे पंच्याहत्तर रेट पहिल्यांदा मिळाला का याच्या अगोदर मिळाला आहे?
नाही, गेल्या वर्षी दोनशे रुपयाच्या आसपास होता रेट, दोनशे.
दोनशे रुपये किलोने विकला.
हां, आता आज आज सुद्धा आता अजून अजून चार पाच दिवस टाईम आहे.
बरं बरं. हां हां.
गणपतीत दोनशेच्या पुढं मार्केट जाईल असं, अडीचशे तीनशे रुपयेवर मार्केट जाईल असं व्यापाऱ्यांचं मत आहे.
किती दर साधारण झेंडू आणि शेवंतीला कमीत कमी दर किती राहावा अशी अपेक्षा आहे
शेवंती जर शेवंतीला सत्तर ऐंशी रुपये खर्चाच्या मानानं आणि झेंडू तीस रुपयाच्या पुढे विकला तर परवडतो.
खर्चाच्या मानाने? हां, परवडतो, एवढा दर अपेक्षा आहे.
अपेक्षित
तर मंडळी आपण पाहिलं अतुल फराटे नावाचा हा फुल उत्पादक शेतकरी याने त्या ठिकाणी सांगितलं सरकारने घोषणा केली, प्लॅस्टिक फुलांवर बंदी आणली, पण त्या बंदीचं काटेकोरपणे पालन झालं तर नक्कीच अतुलसारखे फुल उत्पादक शेतकरी समाधानी होतील आणि त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलेल. कारण हा जो दर अतुलला मिळाला एकशे पंच्याहत्तर रुपये किलोचा, हा ह्या वर्षी मिळाला आहे. मागच्या वर्षी प्लॉट होता, दर होता, पण किती दर होता मागच्या वर्षी?
दोनशे रुपयाच्या आसपास असं कमी जास्त दर सणावारानुसार दर राहतात.
हां हां हां
दोनशे रुपयेपर्यंत पण गेल्या वर्षी गेला होता, पण आपला प्लॉट नव्हता आला.
हां पण प्लॉट सक्सेस झाला नाही, वातावरणामुळे प्लॉट त्या ठिकाणी फेल गेला. पण यावर्षी सगळं साधून आले, त्यामुळे अतुलला या प्लॉटमध्ये एक एकरामध्ये किती लाखाचं उत्पन्न होईल?
आत्ता चार लाखापर्यंत आपल्या बेरीज लागले, अजून दोन एक लाख रुपये सहज होतील.
अजून किती होईल? एक एकरामध्ये किती महिन्यात, किती दिवसात?
हे प्लॉट सुरू होऊन तीन महिने झाले आता
एक एकरामध्ये तीन महिन्यामध्ये सहा लाख, म्हणजे महिन्याला दोन लाख रुपये नुसतं निव्वळ नफा, निव्वळ उत्पादन फुल शेतीमधनं अतुलला या ठिकाणी मंडळी मिळाले. अतुलने सरकारकडनं एक माफक अपेक्षा व्यक्त केली, झेंडू आणि शेवंती किंवा जी काही फुल शेती असेल या फुल शेतीला किमान दर सरकारने जर ठरवून दिला तर नक्कीच फुल उत्पादक शेतकरी समाधानी होईल. अतुलकडे ऊस शेती पण आहे, पण ऊसामधलं गणित वर्षभराचं त्यापेक्षाही डबल टिबल पैसा काही महिन्यामध्ये अतुल या ठिकाणी काढतो. तीन महिन्यामध्ये सहा लाख, ऊसामध्ये जर एवढे सहा लाख काढायचे झाले तर अठरा महिने थांब.
थांबून. आता ज्या फेब्रुवारीत आपला ऊस गेलाय भीमाला, आमचं ऐंशी नव्वद हजार रुपये बिल अजून नाही मिळालं.
हां हां कारखान्याची अवस्था मंडळी फार भयानक आहे, त्यामुळे साखर गोड जरी असली तर साखरेचा अनुभव फार कडू आहे, पण या फुलाचा अनुभव चांगला आहे. हे फूल ज्याप्रमाणे सुवास देतं, चांगला वास देतं, सुगंध देतं, त्याप्रमाणे शेतकऱ्यासुद्धा शेतकऱ्याचे जीवनसुद्धा आर्थिकदृष्ट्या सुगंधी करण्याचं काम हे फूल करतं आहे असं म्हणलं तरी मंडळी फारसं वावगं ठरणार नाही. कारण एक एकरामध्ये केवळ तीन महिन्यामध्ये सहा लाखाच्या आसपास उत्पन्न पापरी गावातील तरुण फूल उत्पादक असणारा, नोकरी करत करत शेती सांभाळणारा अतुलने या ठिकाणी मिळवले. जी मुलं नोकरीच्या मागे पळतात त्यांच्यासाठी अतुल आदर्श आहे, कारण अतुल नोकरी करत करत शेती सांभाळतोय, नुसतं नोकरी करत नाही तर नोकरी करत करत त्या ठिकाणी शेती सांभाळतोय. मंडळी, शेतीविषयक असेच व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून वास्तव असणाऱ्या यशोगाथा आपल्याला घर बसल्या पाहायला मिळतील. धन्यवाद.